शेणखत भरपूर टाकलेलं.
हे खूप मोठं आहे बघा. वा रायझल, पहिला मान तुझा आणि दुसरा मान चला मी घेतो. हम्म मंडळी, जवळपास दीड एकर वरती ॲग्नेलो दादांची ही शेती आहे आणि एका पाठोपाठ एक झाडावरून ती फळं काढतायत. हे छोटंसं जे घमेलं आहे, आमच्या भाषेत आम्ही घमेलं म्हणतो छोटंसं, ते भरतायत. मी तिकडे क्रेट तुम्हाला दिसतील, ते मी दाखवतो तुम्हाला. ते क्रेट भरभरून पीक आलेलं आहे आणि एवढं प्रचंड प्रमाणात हे पीक कसं काय आलं? मंडळी, तुम्हाला एक गंमत सांगतो. तिकडे जी लागवड केलेली आहे दहा गुंठ्याची, त्याची जी फाट असते, फाट म्हणजे काय, जास्त हे जे वाढलेले आहेत की हा, ते तोडून इकडे लावलेले आहेत आणि त्याला एक वर्ष झालेलं आहे आणि तिकडे फळ यायच्या अगोदर इकडे फळ आलेलं आहे.
खालची खालून खालून हा एक एक वर्ष झालेलं आहे. फळ आलं.
म्हणजे हा चमत्कारच आहे. किती गरम आहे ना रायझल? मंडळी, खूप गरमी आहे. दुपारचे मला वाटतं चार वाजलेले आहेत आणि आम्ही अशा ठिकाणी आहोत, अशा पडीक जमिनीच्या ठिकाणी आहोत. इकडे गरमी अजून खूप जास्त वाटते. तुम्हाला मी सांगितलं की ह्या गरमीमध्ये, ह्या अशा पडीक जमिनीमध्ये कोणी नंदनवन फुलवलंय तर तुमचा विश्वास बसेल का? नाही ना बसणार. माझा देखील बसला नव्हता, पण जेव्हा मी प्रत्यक्ष आलो आणि प्रत्यक्ष आम्ही पाहिलं तेव्हा आम्हाला पटलं की मनुष्याने ठरवलं तर मनुष्य हे जे वाळवंट आहे तिकडे देखील तो ओएसिसच्या रूपामध्ये एक नंदनवन फुलवू शकतो. तर आपण ते नंदनवन बघूया, या माझ्यासोबत. आणि ये रायझल, ते बघ मंडळी, ते बघा ड्रॅगन फ्रुट्स आहेत. जवळपास पन्नास गुंठे जागेवरती अशाच पडीक जमिनीमध्ये हे नंदनवन फुलवलेलं आहे, जे ॲग्नेलो दादांनी आणि क्रिसिल्डा ताईंनी आणि अंकिता ताईने. तर हे आपण आज पाहणार आहोत. इकडे ह्या जूनच्या रखरखत्या जूनमध्ये कसं काय हे dragon fruit आलेलं आहे आणि क्रेटचे क्रेट भरून जवळपास सातशे आठशे किलो dragon fruit कसं काय इकडे येऊ शकते ह्या अशा जमिनीमध्ये त्यांनी करून दाखवलेलं आहे. आपण त्यांची थोडीशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया ह्याचं गुपित काय आहे ते. या. नमस्कार दादा, नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
तुमची इतक्या लवकर भेट होईल असं वाटलं नव्हतं, कारण आपण ऑक्टोबरमध्येच भेटलो होतो आणि तुमची शेत जमिनीत नव्हे तर बागायती जमिनीमध्ये असलेली आपण ड्रॅगन फ्रूटची शेती पाहिली होती. आज आपण अशा पडीक, म्हणजे इकडे दाखव अनिशा, अक्षरशः दगड आहे तिकडे, तिकडे बघ, ही पडीक जमीन आहे. ह्या पडीक जमिनीमध्ये दादांनी, ताईंनी, अंकिता ताईंनी देखील इकडे नंदनवन फुलवलेलं आहे. हे कसं काय शक्य झालं हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत.
आता तुम्ही एवढ्या गरमीतून आलात तर आमचं फळ टेस्ट करा पहिलं.
हा हा
सुरुवातच इथून करा.
तुम्हाला काय वाटतं आम्ही नको सांगू? नको नको असं बोलणार नाही आम्ही बिलकुल,
नाही नाही
नाही नाही.
आम्ही तर खाणारच.
नाही नाही, सुरुवातच असं करू.
<laughs> म्हणजे गरमी इतकी आहे, बापरे. हा, रसरशीत.
वा, काय रंग आहे बघा. अरे वा.
रंग
रायझल, रायझल पहिला मान तुझा आणि दुसरा मान चला मी घेतो. हम्म, थंड, हे बघा, थंडगार सरबत प्यायल्यासारखं वाटतंय. वा,
बाबा ते स्किन काढ, स्किन काढून खा.
स्किन काढून खा.
हा हा, असं वाकवायचं आहे.
हा वा,
वा, व्हेरी गुड.
हा,
आता जमलं बरोबर. हम्म, हा
व्हेरी गुड.
रायझलचे पुढचे दोन दात.
कसा आहे रायझल? रायझलचे पुढचे दोन दात आता पडणार आहेत एक दोन दिवसामध्ये.
म्हणून ती साईडून खाते.
हा, त्यामुळे तिला खायला जमत नाहीये. अनिशा, माझ्या पोटात दुखायच्या अगोदर हे तू घे.
नाही आहे ना,
हम्म, तुम्ही पण खा.
नाही नाही नाही, आम्ही काय
आम्ही
घ्या घ्या, झालं आमचं, तुम्ही
आम- नाही
खातो हल्ली रोज.
घ्या आता थोडं.
नाही नाही, घ्या ना,
इकडे टाकू का?
हल्ली चालू झाले
हे
घ्या ना. हा, टाका
तेव्हापासून
चालेल ना, हे बरंच आहे ना?
टाका टाका टाका.
हा, हे बरं आहे.
तेव्हापासून खातोय आम्ही.
हा हा,
पहिल्या दिवसापासून. आणि ही बोलते बोलते तर माझ्या तब्येतीला चांगलं आहे, कोणताच प्रॉब्लेम होत नाही मला बोलते <laughs> दररोज.
हम्म हम्म हम्म, मस्त आहे. हम्म हम्म, thank you. मंडळी, जवळपास दीड एकर वरती ॲग्नेलो दादांची ही शेती आहे आणि एका पाठोपाठ एक झाडावरून ती फळं काढतायत. हे छोटंसं जे घमेलं आहे, आमच्या भाषेत आम्ही घमेलं म्हणतो छोटंसं, ते भरतायत. मी तिकडे क्रेट तुम्हाला दिसतील, ती मी दाखवतो तुम्हाला. ते क्रेट भरभरून पीक आलेलं आहे आणि एवढं प्रचंड प्रमाणात हे पीक कसं काय आलं आणि ह्या महिन्यात कसं काय आलं? आता हा जून महिना सुरू आहे,
हा हा, ते आता आम्हाला सुद्धा माहिती नाही कसं आलं ते, कारण की आमचं तिकडे आहे ते जवळजवळ जून महिन्यात चालू झालेलं.
जे आपण मागे व्हिडिओ बनवला तो.
हा, ओ हा हा, पण इथे आता तिथे सुद्धा अद्याप चालू नाही झालं.
हा
म्हणजे इकडचे आता हा दुसरा टर्म आहे.
हा
भा- भाग हा हा, जमिनीमुळे आणि इकडची थोडी आपली आ- ग- गावातली जमीन थोडी हे आहे ना, म्हणजे वाळवट वाळवट हा वाळवट आणि हे.
हा कसं काय असेल? हा जमिनीमुळे असेल का? हा, आपण बऱ्याच वेळा वापरून झालेली आहे. आणि आणि तुम्हाला अनुभव देखील आला.
हा हा, अनुभव आला.
इकडे तुम्ही आता अंतर किती सोडलेलं आहे बघा. तिकडे जेव्हा आपण गेलो होतो आत शिरायला आपल्याला समस्या येत होती, बरोबर?
हा हा हा, नाही नाही नाही, मग त्रास व्हायचा त्रास व्हायचा. पण आता म्हणजे इकडे आम्ही जास्त सोडलं, म्हणजे मध्ये ट्रॅक्टर वगैरे फिरवता येईल असं म्हणजे.
हा, वा. आणि ही फळं देखील मला आता वजनदार वाटतायत. मला वाटतं आता हे दीड दोन किलो तरी झालं असावी.
हा हा हा
ही किती पाच फळं आहेत?
हा, ही पाच किलो दोन किलो आहे पक्का एकदम असं.
हा, दोन किलो झाली असावीत. वा, सुंदर.
आणि मेन म्हणजे अम, शेण आम्ही भरपूर टाकलेलं, भरपूर म्हणजे एकदम हा शेणखत भरपूर टाकलेलं.
हा हा, शेणखत.
हे हे खूप मोठं आहे बघा. वा.
ही पहिली फळं होती ना अशी अ, एक किलोच्या वरती असं.
हा हा बाप, एक किलोच्या वर एक फळ,
हा अ, नाही सॉरी, म्हणजे अर्धा किलोच्या वरती वरती हा दोन फळं एक किलो म्हणजे सहाशे सातशे ग्रॅम.
अर्धा किलोच्या वर. हा वा. जो पहिला बाज आला होता तेव्हा
तर हा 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 अ, म्हणजे पहिला पहिला भाग पहिला.
पहिला.
आणि याला काय आहे, म्हणजे थोडं हे होते, अ, फळ आलं ना का हा रॉड म्हणजे त्याचा हे असतो ना तो सुकून जातो जरा.
हा अच्छा, ते सर्व रस ते घेऊन जात.
हा रस रस घेऊन जातं, हे सुकून जातं.
हा अच्छा.
आता तिथे बघितलं ना तुम्ही त्या याच्यात बघितलं ना तर तिथे असं एव जास्त एवढं हे नाही झालं.
हा हा
तर प्रत्येक अ, याला न, ब- फांदीला, प्रत्येक फांदीला तिथे फळ आहे.
फांदीला समजा. हा हा
म्हणून तिकडची शेती अशी झाली आहे की मेली आहे की काय, म्हणजे प्रत्येक सुकले ना ते, म्हणजे त्या फळामुळे प्रत्येक फांद्या आहेत.
हा बरोबर बरोबर बरोबर. इकडे फळा व्यतिरिक्त देखील फांद्या आहेत, त्यामुळे हिरवगार दिसते.
हा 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 तसं आहे.
हा आता हा जून महिना आहे. ही शेती तुम्ही म्हणजे इकडे कधी लागवड केली होती?
ही गेल्या मे मध्ये लागवड केलेली.
गेल्या मे मध्ये. मंडळी तुम्हाला गंमत सांगतो, तिकडे जी लागवड केलेली आहे दहा गुंठ्याची, त्याची जी फाट असते, फाट म्हणजे काय जास्त हे जे वाढलेले आहेत की हा, ते तोडून इकडे लावलेले आहेत आणि त्याला एक वर्ष झालेलं आहे आणि तिकडे फळ यायच्या अगोदर इकडे फळ आलेलं आहे.
हा खालची खालून खालून हा एक एक वर्ष झालेलं आहे. फळ आलं आहे.
म्हणजे हा चमत्कारच आहे.
आणि अ, किती आहेत हे पोल किती आहेत तुझे?
ए ए ए साडेपाचशे आहेत हे आणि तिथे हे सा- इथे साडे तिथे एकशे साठ आहेत आणि इथे साडेपाचशे आहेत.
हा अच्छा, साडेपाचशे. हा अच्छा, आणि एका खांबावरती चार बाजूने असतात, म्हणजे तसं बघितलं तर चार झाडं आहेत.
चार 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 झाडं चार झाडं.
साडेपाचशे आणि तिकडचे शंभर पकडूया आपण, शंभर ना, म्हणजे सहाशे into four.
हा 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 हा.
Anisha M S C in maths किती झाले सांग? सहाशे इंटू फोर, जवळपास अडीच हजार चोवीसशे झाडं आहेत ह्यांच्याकडे, अंकलकडे.
दोन हजार चारशे.
वा, हे मी ठेवून येतो. हा अनिशा ये माझ्यासोबत, तुला दाखवतो मी ते क्रेट. हे वजन झालं जरा, मला वाटतं दोन अडीच किलो झालेलं असेल. आम्ही शनिवार रविवारचे शेतकरी, दुर्दैवाने आमच्या घरी शेती नाहीये, शेतजमीन नाहीये, त्यामुळे असे शेतीचे व्हिडिओ करून शेतकऱ्यांना भेटून ती जी हा इकडे बघा, हे बघा, अरे सॉरी, भरभरून हे पीक आलेलं आहे. तिकडे तुम्ही बघू शकता ताई आहेत, ते देखील आंटी देखील आहेत, ते देखील तिकडे आता फळं काढायचं काम करतायत.
आंटी आहेत ना?
दुपारचे मला वाटतं तीन वाजले असतील. सकाळी सहा पासनं हे लोक आले होते, मध्ये जेवणाची सुट्टी घेतली. आता आपण ताईकडे जाऊया हा, आणि त्यांना थोडे प्रश्न विचारूया. या, त्यांनी देखील एक मला वाटतं एक बादली भरून काढलेले आहेत फळं.
नमस्कार ताई, काय तुम्ही एकामागून एक चमत्कार करताय तिकडे? तुम आम्हाला मला वाटतं कधी अनिशा, डिसेंबरमध्ये, ऑक्टोबर डिसेंबरमध्ये चमत्कार दाखवला दहा गुंठ्यामध्ये, आणि इकडे त्यांनी पन्नास गुंठ्यामध्ये हा चमत्कार द्विगुणित करून दाखवलेला आहे.
ऑक्टोबर ऑक्टोबर
हा, तिकडच्या पेक्षा जास्त फळ इकडे आलेलं आहे.
सेक सेकंड प्रयोग.
सेकंड प्रयोग, प्रयोगामागून प्रयोग करतायत. कसं वाटतंय एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या प्रयोगाला यश येतंय?
यश येते मे मेहनतीमुळे.
बरं वाटतं? मेहनतीमुळे, मेहनत तर आहे, मेहनतीशिवाय शक्य नाही काही.
मेहनतीशिवाय शक्य नाही.
नाहीतर या उन्हामध्ये असं येणं.
नाही, कसं येऊ.
हा, आता आम्ही काय अर्धा पाऊण तास इकडे टाइमपास करून जाणार, व्हिडिओ बनवला आणि गेलो. पण तुम्ही लोक सकाळी सहा वाजता आला होतात, जेवण केलं, पुन्हा इकडे आला आहात आणि
सहा वाजता आले.
आणि रात्री किती वाजेपर्यंत?
रात्री साडेबारा पर्यंत असतं.
इकडे थांबावं लागतं. कारण मंडळी तुम्ही अनिशा मागे दाखवलंस तर ही जमीन आता डायरेक्ट तिकडे तुम्हाला स्टेशन दिसेल, स्टेशन परिसर आहे, बिल्डिंग्ज आहेत आणि मधला पट्टा जो आहे तो पूर्ण मोकळा आहे आणि ह्या शेतीला कंपाऊंड देखील नाहीये.
हा.
त्यामुळे कोणीही येऊन चोरी मोठ्या प्रमाणात होते. दादांनी आणि ताईंनी सांगितलं तिकडचे बाजूचे जे झाडं आहेत ते म्हणजे देवाला वाहिलेली आहेत असं समजायचं, तिकडची फळं मिळतच नाहीत.
हो
त्यामुळे थोडी राखण करावी लागते. राखण म्हणजे काय, लाईट सुरू आहे, आपण बसलेलो आहोत, कोणतरी माणूस आहे असं वाटलं पाहिजे.
हो, लाईट लावतात मग आणि मग व्हिडिओ आपलं मोबाईलवरती गाणी वगैरे लावून बसतो, असं करतो.
हा बरोबर, म्हणजे कोणतरी आहे इकडे. समजा दोन माणसं जबरदस्ती आली आणि त्यांनी घेतली तर आपण काही करू शकणार नाही, पण एक आपलं समाधान की आम्ही आहोत, राखण केली असं.
आहोत, हो.
नाही, त्या आता त्यांनी सांगितलं ना की खाण्यापुरतं नेले असते तरी चाललं असतं.
हा, चाललं असतं.
हा, पण ते
पण
हा, म्हणजे तुम्ही एक दोन तोडून घेऊन जा.
मग त्याचा दुसरा पण प्रयोग होतो ना त्यांचा.
हा हा
युट्यूब बघून तिकडे प्रयोग यशस्वी झालाय, मग हा प्रयोग इथे पण करून पाहूया असं झालं.
हा, बरोबर.
तर ते अजून यशस्वी.
इकडे तर अजून यशस्वी झाला. तुमच्या हाती ड्रॅगन फ्रूटच्या रूपाने मला वाटतं सोनं लागलेलं आहे आणि तुमचे हात लागले म्हणून त्याचं सोनं झालंय असं देखील म्हणता येईल, कारण तुम्ही मेहनत करताय इतकी. सुंदर, तुम्ही काम करत राहा, कारण आमच्यामुळे तुम्हाला उगाच हे नको, खोळंबा नको.
हो, नाही नाही.
मी ही बादली आहे ती तिकडे जरा ठेवून येतो, म्हणजे तुम्हाला बरं पडेल. ओके, येतो मी अनिशा.
हं.
मंडळी, फळं तर खाऊन झाली, पण थोडं शेतीबाबत ज्ञान असायला हवं. कोणती फळं खायला पाहिजेत, कोणती तयार आहेत. रायझल बघ, तोंड इतकं खराब केलेलं आहेस. अंकिता आम्हाला सांगेल की नक्की कोणती फळं आपण तोडू शकतो, कारण ती आता थोडक्यात प्रो झालेली आहे. तर अंकिता सांग ना आम्हाला कोणती आपण फळं तोडली पाहिजेत, मी जरा तोडून बघतो.
हे बघा, हे झाले.
अच्छा, हे झालं.
हे हे झाले.
हा, तिकडे दोन दिसतात का ते बघ, एकदम गुलाबी झालेत ते.
हा, ती पण झाले, दोन्ही झाले.
हा, ती झाली आहेत, पण ती काढायची कशी? हा, कारण इकडनं जरा मी त्या बाजूने जातो. हा हा, ह्या बाजूने जातो, बघूया जमतंय का.
हा हा, जमणार जमणार.
ही दोन आहेत ना?
हा,
हा,
जमणार जमणार.
जमणार.
वा, एक नंबर, वा.
शाबाश.
ते दुसरं बी काढा.
हे हे पण काढू?
हा, ते पण, हा हा, ते पण काय.
हा,
ती वरची पण झाली.
अरे वा, हे जरा कठीण ठिकाणी आहे.
हा हे बघा मंडळी, दिसतंय का? अनिशा व्यवस्थित घे फोटो माझा. वा, थोडासा.
आता हे पण आहे झालंय.
हा अजून आहे?
हां.
हा हे दोन दोन्ही पण, हा दोन्ही झाले.
ही ही दोन पण आहेत का? अरे वा, मला बरोबर ह्यांनी कठीण ठिकाणची फळं काढायला दिली आहेत.
तुझ्याकरताच ठेवलेली.
<laughs>
तर सुनील, मग काय तुला आवडलं काय?
हा
तुला युरोप आवडलं की तुला आपलं वसईच आवडलं?
अर्थात vasai मंडळी, शेतीवर खरी मजा आहे.
शेतीवर यायलाच मजा येते ना.
मंडळी, एक महिनाभर युरोपला आता राहून आलो, तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. पण आपल्या मातीची ओढ जी असते ती आपल्याला खेचून आणते आणि इकडेच खरी मजा येते असं वाटतंय सध्या तरी. पुढचं माहिती नाहीये. <laughs> रायझल काय?
रायझलला दे, तिला काढायचं आहे.
रायझल तुला एक तोडायचं आहे, आपण बघूया कोणतं तयार आहे, बघूया.
हा, गेल्या वेळेला तोडलेलं तिने.
हा
गेल्या टायमाला तिने तोडलेलं.
कुठे आहे आपण बघूया.
नाही, हे बघा इकडे ही पण झालं.
आहे
एकदम जवळच.
हा, ही पण झाले.
हा ये रायझल ये,
जाय,
तुला तोडता येईल का?
आम्ही अर्ध तोडून देतो.
हा <laughs> थोडा पेपर सेट करूया तुझ्यासाठी.
हा, हे तोडा
हे हे थोडासा आहे तुला. हा
पहिले, हे तोडा आणि नंतर हे तोडा.
अच्छा दोन आहेत ते बघ. दाब दाब जोरात दाब. व्हेरी गुड. इकडनं पण दाब परत. व्हेरी गुड रायझल, वा.
हे बघ इकडे.
हा तिकडे पण आहे काय?
हा, हे हे घाल, हे काप.
वा, हे बघ रायझल तुझ्यासारखंच गुलाबी आहे एकदम.
हा, वरून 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 असते, हा वरून हा.
हा हा काप.
तिच्याच हातात ठेव आता सुनील.
हा बघू जमते का? वा, हा काप. व्हेरी गुड, मस्त. वा सुंदर. बघ रायझल. <laughs>
हा दात पडला.
हा बघू.
<laughs>
हा पहिला दात पडलेला आहे, पुढचा.
पुढचा दात गेला. खारुताईने खाल्ला.
हा <laughs> चला,
हं? आता खारुताईचा दात तुला येणार. <laughs> पुढचे पुढचे दात.
हे मी गेल्या वेळेला पण तुम्हाला विचारलं होतं की हे फळ तयार झालंय हे तुम्हाला फक्त रंगावरून समजते, आकारावरून समजते की हाताने दाबून?
हा. रंगावरून रंगावरून दाबून दाबून, हा दाबून वगैरे काय नाही, कलरच अलगच होतो थोडा, कलरच दिस.
रंगावरून. हा अच्छा, मग ही आपण झाडावरून काढतो तेव्हा ती तयार काढतो की काही दिवस ठेवावी अशा हिशोबाने काढतो?
नाही नाही, हे काय तयार झालं तरच त्याची टेस्ट अलगच असते.
हा
आणि ठेवलं तरी होते, पण मग ते नेणारा असतो, विकत घेणारा असतो, तो जरा एवढी वाट बघत नाही.
हा बरोबर, नाही वाट बघत.
<laughs>
दादा, हे फळ जवळपास अर्धा किलो आहे. इकडे दोन क्रेट भरलेले आहेत. हे पूर्ण शेत अजून आपण पीक काढणार आहोत, म्हणजे जवळपास सातशे आठशे किलो माल आहे एका दिवसामध्ये किंवा दोन तीन दिवसामध्ये. इतका माल आपल्या वसईत संपू शकतो का?
संपणार आम्हाला
संपेल.
संपणार अशी आशा आहे,
खात्री आहे,
हा
खात्री आहे.
खात्री आहे. कारण काय सकाळीच आम्ही आता तीन क्रेड हे असे भरलेले आणि सिस्टर येणार होते आमच्या, म्हणून आम्ही
हा अच्छा. हा
त्यांना किती पन्नास
त्यांना आम्ही जोखला, एक क्रेड जोखला तर एक क्रेड पंचवीस
हा
पंचवीस
किलो आला.
ओ, एक क्रेट जवळपास पंचवीस किलोचा होतो का?
किलोचा ते. हा, पूर्ण वरपर्यंत वरपर्यंत
पंचवीस किलो फुल भर भरलेला.
ओ हा, अजून भरून.
हो
हा
हा हा.
वरपर्यंत.
ओके.
तर मोजून आम्ही त्यांना तो बाजूला केलेला आणि
हा
असे दोन क्रेट भरून दिले.
असे तीन तीन क्रेट दोन त्यांना भरून दिले
दोन भरून दिले.
हा
आणि दुसरं एक छोटं हे दिलं.
म्हणजे एक गिऱ्हाईक दोन क्रेट भरून घेऊन माल घेऊन गेलं.
हो.
हा हा.
अरे वा, मग का नाही संपणार?
आणि दुसरं दुसरे दुसरी आलेली ना तिने
आणि दुसरी आलेली ना, तिने त्रेचाळीस त्रे
हा,
त्रेचाळीस किलो.
त्रेचाळीस किलो घेऊन गेली.
त्रे नाही
एवढा माल तो काय ते पुढे विकणार आहेत की कसं काय?
नाही नाही नाही, ती असं असं
नाही नाही, ते लोकांना त्या लोकांना आता त्यांना लोकांना माहिती आहे की हे यांचे कोणतरी नज जवळचे सोयरे वगैरे आहेत,
हा
हा
म्हणून
हा हा हा
नाते नातेवाईक आहेत असं.
त्यांना सांगून ठेवतात, अरे फळं झाली की आम्हाला सांगा
ओ, नातेवाईकांना ती, अच्छा.
हा, त्यांना सांगा आम्हाला मिळत नाही असं.
वगैरे, आणि अगोदरच आम्हाला मिळत नाही म्हणून ते लोक सर्व घेऊन जातात एकत्र.
हा, अरे वा. म्हणजे आणि सध्या काय भाव आहे ह्याचा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
अच्छा, दोनशे रुपये. तुम्ही शेतावर आलात तर बाहेर कुठे देताना तुम्ही कमी जास्त करता की कसं काय आहे?
बाहेर नाही, बाहेर नाही, इथेच.
नाही, इथेच इथेच बाहेर आम्ही देतच नाही, कारण इथेच संपतो असं.
हा, बाजारामध्ये जे दुसऱ्या ठिकाणं येतात त्याचा काय भाव आहे सध्या, काही कल्पना आहे तुम्हाला?
हा,
अडीचशे
अडीचशे रुपये, अडीचशे
अडीचशे आहे.
अडीचशे आहे, पण ती छोटी अशी
रुपये आहे. छोटी आहे, छोटी आहे.
साईज छोटी असते त्याची.
म्हणजे ह्याच्या साईज छोटी आहे त्याची.
हा, साईज छोटी आहे असं सांगतायत.
ही हा ही साईज तर बघा ना, आता
हा,
हा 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 नाही, ही तीन तीन तर येतात, तीन येतात एका
जवळपास चारशे ग्रॅम तरी. हा, एका किलोला तीन भरतात, एवढी मोठी
एका किलो
या ही नाही, ही दोनच येतात, हे दोनच.
आहेत. हा हा, हे मोठं आहे जरा.
आणि याच्यापेक्षा लहान असली का तीन येतात, आणि मीडियम असली ना तर चार येतात.
हा, आता हे मी समजा घेऊन गेलो, दोन किलो घरी घेऊन गेलो समजा, तर मला फ्रीजमध्ये ठेवायची गरज आहे की बाहेर पण राहते, कसं काय?
हा, नाही नाही नाही, बाहेर बाहेर दहा दिवस जा.
तुम्ही जेवढं थंड खाल तेवढं चांगलं लागते.
थंड खाल तेवढी चव जास्त.
चव चव जास्त.
ओके.
पण हा,
आणि फ्रीजच्या बाहेर ठेवलं
हा, तरी पण
पण फ्रीज पण
तरी चालते.
हा चालेल.
फ्रीज मध्ये ठेवून ठेव म्हणजे खायच्या अगो अगोदर ठेव, हा, अगोदरच ठेवायला पाहिजे, नाहीतर बाहेर आठ दहा दिवस आरामशीर राहू शकतो
थोडा अर्धा तास अगोदर ठेवा. हा, आपल्या नॉर्मल वातावरणात ते
हो हो,
वातावरणात.
आठ दहा दिवस राहते.
राहते.
कारण याचं साल वगैरे असते ते भरपूर जाड असते आणि मधलं
अरे वा. हा हा, ते बाकी आहे.
हा,
संरक्षण होते असं.
आणि ह्यापासनं आता आपण कच्चं खातो, म्हणजे जे पिकलेलं फळ आहे ते खातो, पण ह्यापासून काही पदार्थ बनवतात, सुकवतात की असं काही तुम्ही प्रयोग करून बघितलाय का?
ते नाही नाही, ते
नाही, ते अजूनपर्यंत
हा
आधी आम्हाला काय माहिती, पण
केलेलं नाही.
हा,
हेच आपल्याकडे हल्ली हेच म्हणजे ताजच
खायलाच मिळत नाहीये,
खायला नाही मिळत.
ताजच खायला मिळत
ताजच मिळत नाहीये, तर आता काय सुकवता कशाला तुम्ही? बरोबर आहे,
ते सुकवण्याची हे
खायलाच मिळत नाही असं.
ते मागे राहिलं पुढे अजून.
मागे राहिलं. हो.
हा बरोबर. छान, सुंदर.
पुढे
तेच मिळत नाही. पण.
तर तुम्ही सर्वांनी, आता ताई देखील होत्या तिकडे, यांची मुलगी आहे छोटी, ती देखील होती.
आहे.
सकाळपासून इकडे मेहनत करतायत. आता थोडा वेळ आम्ही आराम केला, ह्यांनी आराम केला कारण आमच्यामुळे आम्हाला ऊन भरपूर लागलं. तिकडे तुम्हाला एक सुंदर चिंचेचं झाड दिसतंय आणि आम्ही सर्व त्याखाली बराच वेळ, मला वाटतं अर्धा पाऊण तास आम्ही बरीच चर्चा केली पर्यावरणाबाबत, शेतीबाबत.
हे कुटुंब जे आहे यांनी शेतीला पूर्णतः वाहून घेतलेलं आहे असं वाटतंय, असं दिसतंय. तर तुमचे हे प्रयोग असेच यशस्वी होत राहो, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रयोगामध्ये यश लाभो.
Thank you.
लोकांना तुमच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं, कारण वसईमध्ये बरीच पडीक जमीन आहे. इकडे देखील अनिशा, तू नजर फिरवलीस, कॅमेरा फिरवलास तर बरीच पडीक जमीन तुम्हाला दिसेल. आणि ह्याच अशाच जागेमध्ये दादांनी हा प्रयोग केलेला आहे, यशस्वी करून दाखवलेला आहे. आणि अँड how, हा कशा पद्धतीने यशस्वी करून दाखवलेला आहे. तर नक्की ह्यापासून प्रेरणा घ्या. वसईत असा की कुठेही असा, शेती थोडी जर तुमच्याकडे असेल तर जरूर करा, अशी तुम्हाला विनंती आहे. दादा, तुम्हाला काही सांगायचं आहे ह्याबाबत?
नाही नाही, सांगायचं आहे म्हणजे शेतीच नाही, फक्त हिरवळ,
प- पडीत टाकू नका.
हा हा झाडं अजून वाढली पाहिजे.
वसईला हिरवळ झाली पाहिजे, झाडं वाढली पाहिजेत.
हा, झाडं वाढली पाहिजे.
हे जे तापमान
असं आमचा
वसईला परत हरित वसई बनवायचंय.
झाडे,
हरित हरित वसई झाली पाहिजे.
बनवायचं आहे, त्याचं तापमान प्रचंड वाढलेलं आहे.
आणि म्हणजे तप प्रचंड वाढलाय आणि म्हणजे त्याला पर्याय म्हणजे एकच की झाडं,
हा, झाडं,
झाडं लावा,
वृक्षारोहण,
त्याशिवाय नाही.
vasai वाचवा,
त्याशिवाय काही नाही असं.
झाडं लावा, vasai वाचवा.
vasai वाचवा.
बरोबर
<laughs> नाही, पण करायलाच पाहिजे ते, म्हणजे झाडं लावायलाच पाहिजे तसं.
केलं पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा प्रेरणादायी व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. जर आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींशी जरूर शेअर करा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन देखील दाबा. बाय बाय मंडळी.
Thank you.